सोलापूर येथील पोलीस आयुक्ताकडील तीन सेवानिवृत्त अधिकाऱ्यांचा सहकुटुंब सत्कार करण्यात येऊन त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
दिनांक एकतीस जुलै रोजी सोलापूर पोलीस आयुक्त कार्यालयातील शहर आस्थापनेवरील सेवानिवृत्त होणारे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी तसंच त्यांचं पुढील आयुष्य आरोग्यदायी आणि सुखसमृद्धी जाण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शनही केलं. कार्यक्रमास पोलीस उपायुक्त मुख्यालय अजित बोराडे, सहाय्यक पोलीस आयुक्त खिरडकर राजन माने तोरडमल तसंच वरिष्ठ पोलीस अधिकारी, अंमलदार, सेवानिवृत्त होणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचे नातेवाईक आदींची उपस्थिती होती. दरम्यान एकूण तीन पोलीस अधिकाऱ्यांना याप्रसंगी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ, साडी आणि पोलीस महासंचालकांकडील प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. हा सत्कार सहकुटुंब करण्यात आला.